खूप गाजते, तुम्हाला पेपरमध्ये, टीव्हीमध्ये पाहिलंच असेल हगवणे कुटुंब. त्यानंतर तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला त्या काळात. तुम्ही तो डान्स केला होता बैलासमोरचा. तर काय झालं होतं नेमकं तसं काय?
आणि याकडे तुम्ही कसं बघताय?
आणि कसं बघताय हुंडा पलटी?
जे जे झालं ते खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मी तर एकच म्हणाल की ज्याने ही चूक केली आहे, जो आरोपी आहे, जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाहीये, जो आरोपी असल, जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळावी, बस मी एवढंच सांगते. आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनंच आहे, काही विषय नाही.
नाही, तुम्ही त्या गावात जाऊन हगवणे कुटुंबियांच्या कार्यक्रमाला तुम्ही हजेरी लावली होती.
Thank you.
तुझं काय डान्स झाला, त्यानंतर खूप काही चर्चा झाली, तो तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, काय सांगताल नेमकं?
कसं वाटतंय, कसं वाटणार दादा, वाईट ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे. आणि असं नाही आहे की आम्ही कलाकार आहोत, आम्ही बऱ्याच गावी, प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो, की असं नाही आहे की पुढं काय होईल आम्हाला माहीत नाही. आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाही आहे. आम्ही कलाकार सादर करतो, मी लावणी सादर करते, डान्स सादर करते, आमचे बरेच कलाकार आहेत, पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात. म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीचं काही माहीत नाही, पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट, हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे कामं वगैरे हे सगळी टीमच बघते.
त्या हगवणे कुटुंबाने छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांच्या सुनांना छळलेलं आहे, काय काय एक्सपेक्टेशन होत्या त्यांच्या.
त्या काळातला तुमचा अनुभव कसा होता?
तुमच्या कार्यक्रमाचं संपूर्ण मानधन तुम्हाला मिळालं होतं का?
हो, मिळालेलं, मिळालं का ना, सगळं मानधन मिळालं, कार्यक्रम छान झाला, सगळं व्यवस्थित झालं. व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल, मी बघितलं व्हिडिओ, मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय, मला काही गोष्ट माहीत नव्हती ॲक्च्युली. मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत का, मला काय वाटलं की एखादं टाकतं चुकून, ते नंतर मला काही गोष्टी कळल्या, मी बघितलं, विचारपूस केली, तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते ते बघतात सगळं, ते मला काही हे नाही. पण मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना, आम्ही कलाकार आहोत, तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका. मी कला सादर केली आहे, बाकी काही नाही, पुढचं मला काही माहीत नाहीये.